पुण्याई, माझ्या जिजाऊची पुण्याई आज आली हो फळाला. माझ्या जिजाऊची पुण्याई आज आली हो फळाला. तो बापांचा बाप, तो बापांचा बाप, तो बापांचा बाप राजा शिवबा जन्मला. माझ्या जिजाऊची पुण्याई आज आली हो फळाला. माझ्या जिजाऊची पुण्याई आज आली हो फळाला. तो बापांचा राजा शिवबा जन्मला. धन्यवाद. अतिशय सुंदर भजन लोकेबुवाने केलं, बरंच काही बोलले. त्यानंतर आमचे सिंधुरत्न ज्यांना आपण समजतो ते विनोदजी चव्हाण बुवा यांनी सुद्धा उत्कृष्ट पद्धतीने गजराचं सादरीकरण सालाबादप्रमाणे केलेलं आहे, नाही काय? आणि तेवढ्याच पद्धतीने विनोदी चुटके सांगून आमच्यापर्यंत थोडंसं विरंगुळा करून मनोरंजन केलेलं आहे. या ठिकाणी कैलासवासी सिद्धेश दळवी तळगाव यांच्या स्मरणार्थ दशावतार चित्रे चित्रपट चंदन दळवी तळगाव यांच्याकडनं आशीर्वादरूपी शंभर रुपयाचा पारितोषिक मनपूर्वक स्वीकारतोय. तसंच सन्माननीय भाई माधव पोईप यांच्याकडनं आशीर्वादरूपी शंभर रुपयाचा पारितोषिक स्वीकारतोय. तसेच आमचे भाऊजी माधव या ठिकाणी आले आहेत, त्यांनी माझ्यासाठी दोनशे, आमचे पकवादवाले चिरंजीव साईराजसाठी दोनशे आणि आमचे चकवावादक याच्यासाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक मनपूर्वक स्वीकारतोय, आभार मानतोय, धन्यवाद. अतिशय सुंदर असं भजन केलं. फक्त वाईट एवढ्याच गोष्टीचं वाटलं, लोकेबुवानी एक शब्द वापरलाय की कसबले बुवांचं गाव डिगस हे सांगायला मला पंचवीस वर्ष त्यांना माहिती नाही पडलं. मी स्वतःला कर्म दळ दळबद्री बुवा मी स्वतःला समजतोय, कारण बुवा मी जेव्हा पहिली बारी केली एकोणीसशे नव्याण्णव साली, तेव्हा मला वाटतं तुम्ही कदाचित पेटी वाजवत शिकत असाल, असं माझं प्रामाणिक सोजवळ मत आहे. कारण अमरसेन सावंत समोरच बसले, बरेचसे बुवा त्यांनी सुद्धा शोधून शोधून दमलेले, बुवा भेटले नाही. म्हणून माझं वय वर्ष होतं बावीस आणि श्यामसुंदर आचरेकर बुवांचं वय होतं बावन्न वर्ष. पहिली बारी शेवटची बारी आवळेगावमध्ये बुवा मी त्यावेळा केली होती, म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव सालाची गोष्ट आहे. आणि बुवांका कसबले बुवांचं गाव डिगस ह्यो अजून माहिती नाही. मी माझ्या भजन मंडळाच्या पूजक बुवांका तीन वेळा नेऊन बसवलंय, म्हणजे किती भाग्यवान समजतोय मी स्वतः, नाही तरी त्यांना माहीत नाही. अरे माझ्या गावात माका गावाल्यांनी बारी दिल्याने मी पहिलंच म्हटलं की मी स्वतः भाग्यवान समजलंय. तर माझ्या गाववाल्यांकडे माझं तितकं प्रेम आहे, पैसे देतलेच ना, त्यांच्या जवळ असेल तर पैसे देतले, तर पैशा काय का जळाव काय विषय बुवानी बरोबर सांगले ना, त्या मतावर तुम्ही शंभर टक्के करा. पण काय आहे बुवा की या ठिकाणी बबन गावडे यांच्याकडनं आमच्या साईसाठी शंभर रुपयाचा पारितोषिक मनपूर्वक स्वीकारतोय, आभार मानतोय, धन्यवाद. बबन गावडे यांच्याकडनं साईसाठी पाचशे रुपयाचा पारितोषिक आला, मग शंभर रुपये कोण दिले? शंभर रुपयाचा आशीर्वाद रुपये पारितोषिक आले, मनपूर्वक स्वीकारतोय, आभार मानतोय, धन्यवाद. आणि एक गोष्ट अशी आहे, मालाड मालाड पोस्ट ऑफिस येथे कार्यरत असणारे डिगसगाव जाधववाडी येथील भजनी बुवा बघा मालाड तानाजीनगरमध्ये राहतात, हे आमचे गावचे एक शान आहे, जे मालाडमध्ये भजनं अतिशय सुंदर भजन करतात ते शैलेशजी जाधव यांच्याकडे महत्त्व ह्या लोकांका कळायचं नाही, म्हणजे कोणाक आमका केव्हा तरी बारी असं असं त्यांचं म्हणणं. पण माका सार्थ अभिमान आहे, जरी मी सिंधुदुर्गात बारी जरी करीत नसलोय, कारण नाव माहिती पडाक नाही म्हणजे जोडी एक कधी घेण्यातच नाही, यांचा ठरलेला असता ह्योच होय, नाहीतर मी नाही, म्हणजे वाईट नाही, म्हणजे त्यांची तेवढी प्रार्थना म्हणजे पात्रता तेवढी आहे. स्टँडर्ड लेवलचे बुवा आहेत ते स्टँडर्डमध्ये गातात, आमच्यासारख्या छोट्या बुवांनी त्यांच्यासमोर बसणं जोडे घेतल्याने मी माझं भाग्य समजतो. शंभर टक्के दोन्ही बुवांसाठी सांगतोय, एकदा दोन्ही बुवांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. पण मी खरंच सांगतोय कालिकाई स्मरून की मी स्वतः महाशिवरात्रीपर्यंत जेवढे सण येतात तेवढ्या प्रत्येक सणाला कुठे ना कुठे कार्यक्रम डबलबारीचा माझा असतो. जरी सिंधुदुर्गात नसला ना तरी बाहेर कार्यक्रम करतो. यांका नाव नाही माहिती त्याचा दोष होचा की कधी जोडी घेऊकच बघणार नाही, ह्यांका तेच होय, त्यांच्याशिवाय ह्यांका जमणार नाही. एकमेव अशी व्यक्तिमत्व आहे, म्हणजे आता केसावरनं बोलले त्यांचा पण मी सांगतलंय, पण जर विनोद चव्हाण बुवा मात्र कधीतरी बोलले ना बुवा बारी आहे जोडी तर ते हा बोलणं, म्हणजे कोणताही छोटा कलाकार असू दे, म्हणजे बारी घ्यायला ते तयार असतात, नाही असं नाही. तर जोरदार टाळ्या बुवांसाठी होते. लोके बुवांबद्दल बोलायचं झालं तर आज खरंच मी स्वतःला भाग्यवान समजतो. माका आधी जोडे घेतल्याने कसो ह्यो मोठो प्रश्न आहे, म्हणजे काहीतरी माझ्यात प्रगती झाली या शंभर टक्के सत्य. पण खरंच सांगतोय महाशिवरात्रीपर्यंत यवन पंचवीस जानेवारीला अलिबागमध्ये हा कसबले बुवा जाऊन बुवा बारी करणार आहे, म्हणजे तिसरी बारी आहे माझी अलिबाग, म्हणजे आपण कुठे कमी पडलो नाही. आता बुवा वळखणार नाही, पंचवीस वर्ष डिगसगाव माहिती पडलो, त्याका माझा दोष नाही. अडे म्हणतात कसबले बुवांच्या केसांवरती जातात, बुवा काय आहे? केस गेलेला माणूस चालले, जेव्हा आई डोक्यावरती केस घालता, या ठिकाणी बऱ्याचशा लोकांचे केस गेलेत ना, केस गेलेले हे कर्माचा भाग झाला, पण जेव्हा आई डोक्यावर केस घालते तेव्हा केस येतात आणि बायको घरात आल्यानंतर हळूहळू केस जायला लागतात, बरोबर ना. आज माझी केस गेली, माझी बायको घरी आली, हे दोन जोडीवाले आहेत, घरातच नसतात तीनशे पासष्ट दिवस, बायको तेल घालतली कशी, वहिनींचा दोष नाही. त्यामुळे काय केस गेलेला माणूस चालेल पण केस वाया गेलेली नसावी या मताचा विनोद बुवा नाही, मी सुद्धा त्या मताला सहमत आहे. एकेकाळी मी बुवा शाळेत एवढा भारी दिसायचो ना, बाई मला समोरून सांगायचे, मी जर कुठे बघत असलो तर ए संदेश माझ्याकडे बघ, म्हणजे मी किती हिरो होतो. <laughs> जोडीवाले गेले काय पण असत ना, नाही नाही, म्हणजे जे आहे ते बोलतोय. मी म्हणालो की वाईट काय बोललोच नाही, कोणाबद्दल आपल्याला वाईट बोलायची गरजच नाही. या ठिकाणी खरंच आमचे परममित्र ज्यांनी मला बऱ्याच वेळा सहकार्य केलं असे उमरमाळ्यातील उत्तम पालव या ठिकाणी उपस्थित, त्यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानतोय. बुवानी म्हटलंय की कसबले बुवा रामायण आणि महाभारत, मी एवढंच म्हणालो, एक वेळ रामायण मुलांना आजच्या तरुण पिढीला रामायण नाही समजलं चालेल, महाभारत नाही समजलं चालेल, पण माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांची शिवशाही लोकांना कळली पाहिजे, एवढं मी फक्त म्हणवलंय. मी या मताचा नाही की रामायण नाही कळलं पाहिजे, पण आजच्या तरुण पिढीला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास माहिती हवा. आपण जेव्हा आता जे काही झुकेगा नाही साला, जेव्हा आपण शाळेत होतो ना बुवा, तेव्हा आपण करायचो, हैसून चालू केला गावेपर्यंत यायचा शेंबूड लावलेलो आहे की नाही, तेव्हापासून आपण झुकेगा नाही साला. पण खरा झुकेगा कोण? माझा संभाजी राजा. कधी माहिती पडला? जेव्हा छावा पिक्चर आल्यानंतरच माहिती पडलं, तोपर्यंत शिव शंभूराजाचा इतिहास कोणाला माहिती नव्हता, बरोबर आहे की नाही? मग छत्रपती शिवाजी महाराजांना जाऊन साडेतीनशे वर्ष झालीत, म्हणजे तीनशे पासष्ट वर्ष. रामायण महाभारत घडून हजारो वर्ष झाली. आज ते लोकांना नाही कळलं तरी चालेल, रामाची सीता कोण सगळ्यांना माहीत आहे, पण माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास प्रत्येकाच्या घराघरात माहिती पाहिजे, तेव्हाच आपल्या माता भगिनींचं संरक्षण केलं जाईल बुवा. म्हणूनच म्हणतोय की फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचाच इतिहास तीनशे पासष्ट वर्ष झाली तरी या धर्तीवरती माझ्या राजाचं नाव आहे. तुमची आमची नावं फक्त आमच्या आईबाबांनी टाकीवर घातले नाही आहेत, कळशांवर घातले नाहीत, हांड्यांवर घातले नाही आहेत, बाकी काही नाव नाही, बरोबर आहे ना? आज लोकेबुवांचं नाव आहे ना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, शंभर टक्के आम्ही त्यांचेच म्हणजे फॅन आहोत लोकेबुवांचे. मी स्वतः फॅन आहे. मी माझ्या पूजेला पंचवीस वर्ष पूजा घालतोय भजन मंडळाची, लोकेबुवांना तीन वर्ष बारी दिली, तीन वेळा. म्हणजे मी त्यांचं कुठेतरी माझं त्यांच्या हृदयात जागा आहे त्यांच्यासाठी. मी त्यांना आता बोलतोय म्हणजे तुमच्या आग्रह असतो, नाही तर बोलायची तशी काही गरज नाही, अडव काय बोलायची गरज नाही. यांचा मी जवळ म्हणजे दोन महाराष्ट्रातला कोणताही बुवा असला तरी तो माझ्यासाठी तेवढाच प्रिय आहे, लक्षात घ्या. या ठिकाणी असो, पण खरंच सांगतोय बुवा, तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू दे. आज बुवानी सांगितलंय रामायण महाभारत, रामायण महाभारत का कळलं नाही पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास कळल्यानंतर आपला हिंदू धर्म कळणार, लक्षात घ्या. आज हिंदू धर्माचं अस्तित्व संपत चाललेलं आहे, ते टिकवायचं असेल तर हे भजन पूजन चाललं पाहिजे आणि भजनातनं काहीतरी सांगितलं पाहिजे. हजारो वर्षापूर्वी झाली हिंदू धर्म केव्हाचा आहे, आजचा नाही. गंगा जमुना सरस्वती नावं लोकेबुवानी नाही ठेवलीत नदीला, विनोद बुवानी नाही ठेवलीत, हजारो वर्षापूर्वीचा इतिहास नाही तो. पर्वताला नाव सह्याद्री पर्वत तुम्ही आम्ही नाही ठेवलाय ना, तो पूर्वजांनी ठेवलेला आहे. म्हणून हिंदू धर्म टिकला पाहिजे. आणि हिंदू धर्म कधी टिकेल? जेव्हा हे भजन पूजन चालेल तेव्हा टिकेल, नाही काय? असोच पुढे चालतोय गजराच्या माध्यमातून. आमच्या गावाल्यांनी बुवा एक चिठी दिली होती की बुवा भजन सगळ्यांना करता येतं, पण रोजीरोटी सांभाळून आम्ही तिथपर्यंत धावतोय. तुम्ही काय आपलं म्हणजे परमेश्वराने तुम्हाला चांगली देणगी दिली, आवाज दिलाय, तुम्ही रोज भजनं करताय, बरोबर ना? पण आम्ही कुठेतरी हे भजन कामधंदा करून प्रपंच सांभाळून करण्याचा प्रयत्न करतोय बुवा. रोज भजनं नसली तरी चालेल, मला काय सासऱ्याने मोबाईल दिला पाहिजे असं माझं हे नाही. मोबाईल काय हवा तर मी उद्यासुद्धा मोबाईल कुठे काही करून घेऊ शकतो बुवा कर्ज काढून, पण ह्या मोबाईलमध्ये जे काय आहे ते कोणत्या तेवढा टाईमच नाही ना बुवा मोबाईल वापरायला. सकाळी मोबाईल कामावर जाताना बंद करणार, तो संध्याकाळी खोलणार, कशाला पाहिजे मोबाईल? कोण गेला आला एवढं कळतंय मोबाईलवरती, त्याच्यासाठीच मोबाईल पाहिजे. ह्या बघ ह्या बघ रात्रभर बघून बघून जीवाचे हाल काय का करायचे, त्यापेक्षा ह्या बरा ना आपला, म्हणून आपला साधासा मोबाईल ठीक आहे. असो या ठिकाणी सन्माननीय हां बघा आता बघा ना बघा आता बुवा काय केले आमदार या ठिकाणी भावी आमदार म्हणून ज्यांच्याकडे आम्ही बघतोय अमरसेन सावंत यांच्याकडे कोणता मोबाईल आहे जर दाखवा बुवा. आणि माझ्या या लोकांना तर हे वाटलं होतं रे बघा, बटनवाला मोबाईल घेऊन फिरतायत ना, म्हणजे काही दिवसांनी परत तिथेच येणार. आणि जसे दारू सोडायला डॉक्टरकडे लाईन लागते ना, तसे काही दिवसांनी नाही जर मोबाईल मुलांच्या हातून मोबाईल गेला पाहिजे म्हणून डॉक्टरकडे लाईन लागणार. हे काळा शंभर टक्के कालांतराने होणार. आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे, तर हे असं काहीतरी आलं पाहिजे. मोबाईल काळापुरताच आहे ना. बारी ठरल्यापासून मला वाटतं सावंत साहेब, हा माझा पुतण्या इथे शाळेत आहे, त्या शाळेमध्ये रोज मला फोन करून सांगतोय, साहेबांनी सांगितलं नाही बारी पेटव गई. अरे म्हटलं माचीस आणि रॉकेलचा पैसे देतो लोक. आणि पाऊस किती हा असा देत बुवाने अतिशय सुंदर असं भजन केलं. वाईट काय बोललो नाही बुवानं, पण मला एकच असं वाईट वाटलं की ज्यांका कधीच भजना नसतात ते टाईम काढतात, असं त्यांचं एक होतं. पण कसबले बुवा बुवा भजन करतोय. हा त्यांका सांगलं ना केस गेले म्हणून सांगले नाही मागा बुवा, केस गेला माणूस चालेल ना, केस वाया गेले नसेल. माझी बायको केस घालता तेल घालता केस गेले, तुमच्या दोघांकडे बघणत नाही, केस रवले त्याका काय करताला. घरातच नाही तीनशे पासष्ट दिवस कैसून मावली तेल घालतली, मग सकाळी घातल्यानंतर पुन्हा खाली येताला, म्हणून घालणंच नाही. असा देत केसावर जायचं आहे, मग काय केस गेले कर्माचा भाग झाला. या ठिकाणी आमचे सन्माननीय बाळू गावडे आणि सन्माननीय नाना यांच्यावरती काव्य करण्याचा प्रयत्न करतोय. गाणीच घेणार लगभग जेवढी जमतील तेवढी. हा सांग कधी कळणार, कारण काय आहे बघा, का गाणं घेतोय, आज ते समोर बसलेत ना, ते आता बोललेत आपल्याला हे गाणं घ्या, पण ह्या गाण्यामध्ये एवढी ताकद आहे ना. हा बोल बाबू, थांब जरा, थांब, जाऊन दे, काय बुवाच काय तर म्हणते टाइम झालं म्हणून. हा सन्माननीय आमदार नितेशजी राणे साहेब यांच्यावरती गजर सादर करावा. कट्टर राणे समर्थक कट्टर कार्यकर्ते निलेशजी गावडे यांच्याकडनं हे दोनशे रुपयाचं पारितोषिक मनपूर्वक स्वीकारतो, आभार मानतोय, धन्यवाद. एक वेळ इतर गाणी कमी करतो, म्हणजे थोडं बोलणं कमी करतो, पण गाणी सगळी घेणार. या ठिकाणी आमच्या आजोबा बोललेत, कारण ते आता बोललेत, कोणाच्या ना कोणाच्या रूपाने बोलले असेल, कारण त्यांच्या टायमाला हे प्रेम होतं बुवा, म्हणजे गपचूप केलं जायचं प्रेम, आतासारखं प्रेम नाही. म्हणजे माहिती लगीन जायपर्यंत माहीत नाही पडायचं प्रेम, तेव्हा केलेलं प्रेम, तुम्ही जसं केलात तसं नाही काय. आम्ही नाही करू, कारण आमच्या टकल्यावर केस नाही तर आमका पोरगे गावताला काय नाही, तरी आपलं परमेश्वराची कृपादृष्टी होती म्हणून ते झालं. तडे काय माहीत नाही आपणाला, म्हणजे इतको इतिहास नाही, कारण माझं गावात त्यांना माहीत नाही तर त्यांचा इतिहास माका काय माहिती असतो. आता रवलो एक विषय अजून असो, बुवानी त्यांना मात्रानी संडासाचा मी काय बोललो नाही, पण मी खासदार साहेबांकडे एक विनंती केली की आपल्या सिंधुदुर्गातले माणूस जेव्हा तिकडे लाईनमध्ये असतात ना तिकटीला, फक्त पहिला वेटिंगला जो असतो ना पहिल्या नंबरला त्याला तिकीट भेटणार, मागे असणार तिथे वेटिंग चालू झालं. मी बाकी काय वाईट नाही बोललेलो. आता ह्यांनी काय असा विचार केला नाही का माका कळू नाही त्यांच्याकडे काय विनंती करतात. मी फक्त म्हटलो, ते म्हणलं नाही कसबले बुवांका पुढच्या टायमाक बारी असली तर घरापर्यंत ट्रेन आणतोय. जसा त्यांनी केल्याने तो सोन्यावरून पिवळा, कारण देवगडचे खान हाती देवगड हापूस आणि सगळ्या आंब्यांचा बापूस मुणगेकर बुवा बोलतात, कदाचित करू पण शकतील ते डबो नाही, पण कमसे कम माका एक जरी शीट जरी ठरवून दिल्यानी ना, म्हणजे बुकिंग करून दिल्यानी तर मी माझं भाग्य समजतो. बस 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 नाही, मग तेवढं प्रेम आहे त्यांच्यावरती. माका तिकीट बुकिंग करून देते आणि स्वतः संडासात बसून येतात, मग त्यांनी सांगलं नाही तर त्यांनी धरल्यानी.
असंच पण खरंच प्रेम आहे, शेवटपर्यंत राहणार. मी सिंधुदुर्गात जरी कमी बाऱ्या केल्या, रोज बारी करीन तर मी ह्यांच्या दोघांपेक्षा दहा पटीन बोलन, शंभर टक्के सांगतोय. म्हणजे त्या काय व्हावं सांगते, भजनात बोला कसं बुवा कमी होतो ना आणि गाण्याको कमी होतो ना, पण भजन कसं असतं, आता बुवांचं मार्केट आहे, बुवाने आपलं जागेवरती स्थान, खरंच अतिशय सुंदर बुवा दोन्ही गातात. भजनामध्ये काय यांचा पण हात आपण धरू शकत नाही, मी पहिलंच बोललोय, म्हणजे माझी गुरुमाऊली बोलते, पेटी वाजवायची कोणी तर विनोद बुवाने. ती रविवारची झालेली मीटिंग. आज लोके बुवांचं नाव आहे ना भजनात, अतिशय पहाडी आवाज आहे, बोलणं, आणि आम्ही त्यांचे चाहते आहोत, त्यामुळे काय ते मला काय बोलले तरी चालतील आजच्या रात्रीला, कारण मच्छाचा कामच आहे ना सांभाळून घ्यायचा. <laughs> हो तेव्हा असतं. उठा नको म्हणताय गाणं, थांबा तुमच्या टायमाचा गाणं. सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला, सांग कधी रंग कधी दिसणार तुला, रंग कधी दिसणार तुला, लाजणाऱ्या फुलातला. ए I love you. सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला. हो हो पटापट घ्या. बुवानी गायलेत गाणं रडू नको बाळा, खरंच अतिशय सुंदर गाणं आलं. पण हेच गाणं माझी आजी सुद्धा त्यावेळी गायची, पण थोडेसे शब्द वेगळे होते. तू निज निज रे बाळा, तुझी आय गेली रे वाळा, तिने खेकडे आणले बघ सोळा. मग आम्ही आपले गप झोपायचो पाळण्यात. आणि आताचे आई काय करतात, तोंडात बॉटल पोरग्याच्या येतले आणि गाणं खायचं लावतले, ओ शेठ बघ पाळण्यात झोपलाय थेट, ओ शेठ बघ पाळण्यात झोपलाय थेट, ओ शेठ बघ पाळण्यात झोपलाय शेठ. हा बघ बुवा म्हणतात आराडके बाणके सांग जाऊन दे, बुवा घातले पुढचे, म्हणजे सगळ्यांका चान्स गाव नाही. पण आजच्या तारखेक आजच्या तारखेक जा प्रेम असता, आता एक गाणं येईल लेटेस्ट, जास्त दिवस चालणार नाही गाणी, शॉर्टकटमध्ये घेऊन टाकतोय मी. तुम्हाला अंगुराचा मी लाकडी भुसाग, तू शेरणी शिकारी मी बाबुडा ससाग, तू शेरणी शिकारी मी बाबुडा ससाग, एक फूल वाहतो सखे, एक फूल वाहतो सखे, तवा तुला पाहतो.
हा बरोबर. आणि त्याच्यात जर समजा एका दुसऱ्याचा काय मधीच लफडा जाऊन तुटला नाही म्हणून सांगल्यान, तोंड फिरवल्यान का मग दुसऱ्या दिवशी या गाणं चालू जातला. प्रेमावर वरलं ग तुझं आता मन भरलं ग तुझं, प्रेमावर वरलं ग तुझं आता मन भरलं ग तुझं, गद्दारी करून तूच म्हणते गद्दार मला, गद्दारी करून तूच म्हणते गद्दार मला, पाखरा आजाद केलं तुला, आजाद केलं तुला. म्हणजे ही येतात ती गाणी जास्त दिवस टिकणार नाही, पण बाबांनी जे सांगितलं ते गाणं आज सुद्धा कित्येक वर्षानंतर अजरामर आहे, नाही काय. असोत या ठिकाणी सन्माननीय बाळू गावडे आणि आमचे नाना यांच्यावरती काव्य करतोय, कारण जास्त गाणी कदाचित प्रयत्न करून मी सुद्धा गाऊ शकतो थोडीफार इकडे तिकडे करून, थोडेसे सूर हलतील कारण स्वराचे बादशाह इकडे आहेत इकडे सुद्धा आहेत, पण गाणं गाऊ शकतो. या ठिकाणी सन्माननीय बाळू गावडे यांच्यावरती काव्य करण्याचा प्रयत्न करतोय. थोडी पेटी कमी करा माऊली. दोनच राजे इथे गाजले, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चौदार गडावर. रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला, दलितांनी दलितांचा राजा माळी घोषित केला. असे नरबळी दोन शोभले, असे नरबळी दोन शोभले दोन्ही वीर बहादर, असे नरबळी दोन शोभले दोन्ही वीर बहादर, एक त्या रायगडावर. बाळू गावडे नाना आमचे, बाळू गावडे नाना आमचे डिगस गावाची शान, बाळू गावडे नाना आमचे डिगस गावाची शान. आठवण येता तुमची, आठवण येता तुमची, अश्रू दाटून येई. थोडा इफेक्ट द्या ना दादा. कोकणाच्या या लाल मातीमध्ये जन्म तुमचा झाला. या विभागामध्ये तीन वेळा आमदार, तीन वेळा आमदार निवडून येणं म्हणजे साधी गोष्ट नाही, लक्षात घ्या. माझे आमदार पृथ्वीराज सावंत हे तीन वेळा या विभागामध्ये निवडून आले आणि खरंच सांगतो, मला सार्थ अभिमान वाटतोय. म्हणजे सांगायचे माझे काका, माझे काका कैलासवासी शिवाजी कसबले यांच्यासोबत ते बुवा डिगस गावातनं सायकलने इथपर्यंत यायचे आणि इथून पुढे बसने जायचे, असं शिक्षण घेतलं. म्हणजे माझ्या गावात माझ्या घराशी त्यांचं ऋणानुबंध आहे आणि मला स्वतःला मी भाग्यवान समजतो. हे दोन्ही बाळू गावडे यांच्याबरोबर माझा भाऊ शाळेत होता, म्हणजे ते मी त्याच्या मागच्या वर्गात होतो, तो त्याच्यासोबत होता. आम्ही एकत्र खेळलो, एकत्र शिक्षण केलं. म्हणजे कुठेतरी मी स्वतःला भाग्यवान समजतो. या स्टेजवरती मला त्यांचा कार्यक्रम करायला भेटतोय, म्हणजे कुठेतरी पुण्यवान समजायचं. कारण बुवानी सांगितलंय, जो आवडतो सर्वांना तोची आवड आहे देवाला. कदाचित उद्या सकाळी मी